जर तुमचं कुर्तीचा व्यवसाय असेल तर कुर्ती सोबत सोबत अजून कुठले प्रॉडक्ट लागतात, जसं बॉटम वेअर आहे, दुपट्टा आहे, तर तुम्हाला ह्या सुद्धा गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजे गरजू लागणाऱ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही कुर्तीचा व्यवसाय करत असाल तर थोडंसं तुम्हाला काहीतरी कलेक्शन थोडेसे ऍड करावं लागतील, तेव्हा तुमचा व्यवसाय थोडा पुढे सरकेल. कारण बरेच लोक व्यवसाय स्टार्ट करून देतात, पण नेमकं काय रेंज लावायची किंवा काय प्रॉडक्ट मध्ये आम्ही ऍड ऑन करू शकतो, काय नवीन करू शकतो आम्ही, जेणेकरून आमच्याकडे कस्टमर येईल, आमच्याकडून कस्टमर सगळे प्रॉडक्ट घेऊन जाईल. तर नेमकं काय आहे या सगळ्या प्रश्नांचं उत्तर, या सगळ्या शंकांचं जे आन्सर आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कसं आहे ना मंडळी, बऱ्याच महिलांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे किंवा बरेच लोक फेरीचा व्यवसाय करत असतात, त्याच्यामध्ये ते फक्त कुर्तीच सेल करत असतात. पण कुर्ती न सेल करता करता त्याच्यासोबत जर तुम्ही उन्हाळ्यात स्पेशल स्टोल, दुपट्टा, ओढण्याचं जर कलेक्शन ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणारे जे समोरचं कस्टमर आहे त्याच्यासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. कारण जास्त उन्हाळ्यात यूज केलं जाणारं कॉटन मटेरियल मध्ये आपल्याला दुपट्टा या ठिकाणी मिळणार आहे. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे. मल्टी कलरचा तुम्हाला हा जो आहे स्टोल मिळणार आहे. आपण ओढणी सुद्धा म्हणू शकतो. महिला एवढा हुशार असतात ना, स्टोल म्हणतात पण त्या ओढणी म्हणून सुद्धा हे कलेक्शन यूज करत असतात. जर तुम्हाला ओढणी किंवा दुपट्टा किंवा तुम्हाला स्टोलचं कलेक्शन हवं असेल तरी तुम्ही इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. प्रॉपर लेंथ असते, प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये कट येणार आहे. एका रेंजमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स या ठिकाणी मिळणार आहे. जसं तुम्हाला हे पूर्ण बंच आहे म्हणजे याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं, कारण याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे कलर सुद्धा एका बंच मध्ये मिळणार आहे. हा तुमचा फायद्याचा प्लस पॉइंट आहे. कसा माहिती का, एका प्राइस मध्ये तुम्हाला एवढे सारे एवढे सगळे दुपट्टे मिळणार आहे. तुम्ही प्रिंट वाईज, कलर वाईज वेगवेगळ्या प्राइसने सुद्धा सेल आउट करू शकता. जर तुम्ही फेरीचा बिझनेस करत असाल तर बरेच लोक फक्त कमी प्राइस कडे जास्त टार्गेट करत असतात, तर कमी प्राइसला टार्गेट न करता थोडंसं तुम्ही प्राइस वाढवून जर कस्टमरला सांगितली आणि क्वालिटी चांगली दिली तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण काय, बरेच कस्टमर असतात, दोन प्रकारचे कस्टमर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. एक तर प्राइस बघत असतो आणि दुसरं जे आहे कपडा बघत असतो. तर मंडळी तुम्ही ह्या दोघं गोष्टी मेंटेन करून ठेवा, रेंज पण आणि तुम्ही जे क्वालिटी यूज करतात ते पण तुम्हाला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्हाला मी पुढचं दाखवते, हे असणार आहे पॅकेजिंग. तर या पॅकेजिंग मध्ये काय इंटरेस्टिंग गोष्ट आहे माहिती का, सगळे जे पीसेस आहेत ना म्हणजे सगळे तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे मिळणार आहे. जसं तुम्हाला पहिल्या जे दुपट्ट्याचं कलेक्शन दाखवलं त्याच पद्धतीने तुम्ही एका प्राइस मधून एवढे सगळे दुपट्टे घेऊन जाऊन परचेस करून सेल करू शकता वेगवेगळ्या किमतीमध्ये. म्हणजे त्याच्यात तुमचा फायदा आहे, कस्टमरला कुठं कळणार आहे तुम्ही एका प्राइस मध्ये हे सगळे दुपट्टे आणलेले आहे. आहे ना इंटरेस्टिंग गोष्ट. तर अशाच इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला अजमेरा फॅशन शिकवत असतं, कारण स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी सोबत सोबत चांगल्या चांगल्या आयडिया सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण बेस्ट आहे. बऱ्याच जे व्ह्युअर्स आहेत आपले त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही एकदा नक्की इथं एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशन मध्ये या सगळे कलेक्शन बघा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. फ्लावर प्रिंट आहे बघा. वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळी व्हरायटी ठेवा, कुठला कस्टमर कुठल्या काही डोक्यात घेऊन येऊ शकता, तर तुमच्याकडे कलेक्शन अवेलेबल पाहिजे. नसलं तर तुमचं कस्टमर रिटर्न जाईल, तिथून तुमचं कस्टमर बिघडणार आहे. मंडळी कलेक्शन खूप जास्त आहे, व्हरायटीज खूप जास्त आहे, पण एका व्हिडिओमध्ये दाखवणं अजिबात शक्य नाही होत. म्हणून मी काहीतरी 2-4 कलेक्शन आणले होते तुमच्यासाठी. तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओही आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.